नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथेचा पुढचा भाग. कथा आवडत असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग 22. अमू रागातच शुभ्रा आणि आदिला म्हणाली, हे जे केलंय ना तुम्ही, त्या बदल्यात खूप काही वसूल करणार आहे मी. अमू, हो बाई, जा आता आणि एन्जॉय कर भाईसोबत, आदी म्हणाला. तसं अमूने तोंड वाकवलं. शर्व, व्यवस्थित घेऊन जा तिला आणि लवकर या परत. माझी तर इच्छा नाही आहे, पण ठीक आहे, जाऊन या, अवंतिका म्हणाल्या. मॉम केवढी काळजी करते आहे, जस्ट बाहेर जातोय, शर्व म्हणाला. अवंतिका. शर्वने अमूसाठी कारचा डोअर ओपन केलं. अमू काही न बोलता आत जाऊन बसली. शर्वने ड्रायव्हिंग सीटवर येऊन कार सुरू केली. दोघं पण गप्पच होते. शर्वच्या चेहऱ्यावर छान स्माईल होती, पण अमूचा चेहरा मात्र निर्विकार होता. बराच वेळ झाला तसं शर्व बोलण्यासाठी चुळबुळ करू लागला. तो अधूनमधून अमूकडेच पाहत होता, पण अमू डोळे मिटून शांत बसली होती. शर्व अमूकडे पाहत विचार करत होता. रस्त्यावर जास्त कोणी नव्हतं, त्यामुळे स्मूथली कार जात होती. पण अचानक रस्त्यात स्पीड ब्रेकर आला. शर्वचं लक्ष नसल्याने कारने उडी मारली. तसं अमूचं डोकं आपटलं गेलं. तसं ती संतापून म्हणाली, स्टॉप the car. शर्वने घाबरून ब्रेक लावला. सॉरी, ते माझं लक्ष नव्हतं म्हणून झालं. शर्व, हो बरोबर आहे ना, लक्ष कसं असणार? जेव्हा बघावं तेव्हा मला स्टेअर करत असतात. वैताग आणलाय नुसता. आधीच काय कमी होतं की अजून तुम्ही आले त्रास द्यायला, अमू चिडून म्हणाली. सॉरी ना यार, किती चिडतेस? आता तुला कितीही बघितलं तरी माझं मन नाही भरत, त्याला मी काय करू? मला जायच्या आधी तुला असं माझ्या डोळ्यात साठवून ठेवायचं आहे. परत येईपर्यंत स्टॉक संपायला नको ना, शर्व स्माईल करत म्हणाला. एवढंच आहे तर एक स्टॅच्यू करा तयार माझा आणि घेऊन जा सोबत. अमू.
त्यापेक्षा तुलाच घेऊन जातो सोबत. चल, येतेस का? शर्व, वाट पहा, येते मी. अमू तोंड वाकडं करत म्हणाली. तसं शर्व हसायला लागला. काय झालं दात काढायला? मी काय जोक मारला का? अमू चिडून म्हणाली. आई ग, लागला ना तुझा जोक. किती जोरात मारून फेकला. बाकीच्यांशी पण एवढ्याच प्रेमाने बोलतेस की हे प्रेम फक्त माझ्यासाठीच आहे? शर्व. शटअप, अमू रागात म्हणाली. ओके, मग काय करायचं आहे? शर्व म्हणाला. काहीही करा, मला नका विचारू. अमू. शर्वने अमूचा हात त्याच्या हातात घेतला आणि त्यावर होठ टेकवले. आता तर अमू भयानक संतापली. How dare you? सांगितलं होतं ना माझा हात पकडायचा नाही, तरी तुम्ही पकडलात. वर किस पण केलं. ती जागा ठीक नव्हती, पण इथे कोणी नाही आहे. मार खायची खूपच हौस आली का तुम्हाला? अमू चिडून म्हणाली. रिलॅक्स बेब्स, तू तर अशी रिॲक्ट करते जसं मी तुला लिप किस केलं. आणि असंही आज आपली लग्नानंतरची फर्स्ट नाईट आहे आणि त्यात तू एवढी हॉट अँड सेक्सी दिसते की बस. तू तर मला thanks म्हणायला पाहिजे जे मी बेडरूममध्ये न थांबता तुला बाहेर घेऊन आलो ते. रूममध्ये जर माझं स्वतःवरचं कंट्रोल सुटलं असतं तर मग मला 2 इयर लांब राहावं लागलं असतं. काही कळलं पण नसतं माझ्या बेबी गर्लबद्दल, शर्व म्हणाला. शर्वचं बोलणं ऐकून अमू त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहतच राहिली. तिला तसं बघून शर्व मोठ्याने हसायला लागला. तसं अमूने त्याला मारायला सुरुवात केली. शर्व हसून हसून बेजार झाला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. अमूचा हात पकडत म्हणाला, अगं सॉरी ना, बस ना यार, किती मारते आहे. दिसायला नाजूक आहेस पण हात खूप लागतो ग तुझा. मी तर जस्ट गंमत करत होतो, शर्व म्हणाला. अमूने झटका मारून त्याने पकडलेले तिचे हात ओढले आणि पटकन कारमधून उतरून चालू लागली.
शर्व पण तिच्या मागे उतरला आणि तिला हाक मारू लागला. अरे यार, कुठे जाते? थांब ना, प्लीज ना, गंमत केली ग थोडी. अगं. शर्व, हे बघा, माझ्या मागे येऊ नका. अमू, नाही येत, पण तू असं मला सोडून नको न जाऊ प्लीज. शर्व. तसं अमूने तोंड वाकडं केलं. अरे यार, मॉम घराबाहेर काढेल मला जर तू अशी एकटी घरी गेलीस तर. आणि तो तुझा जीजू तर काय करेल सांगू पण शकत नाही मी. कान पकडतो यार, आता तर ये परत, शर्व म्हणाला. ओके, अजून काय करू शकता तुम्ही मी परत यावं म्हणून? अमूने खुनशी हसून म्हटलं. शर्वला कळलं, ओरिजिनल अमेया is back. तो जरा सावध झाला. गिफ्ट देऊ शकतो, शर्व विचार करत म्हणाला. अहं, गिफ्ट नको मला, अमू म्हणाली. मग चॉकलेट किंवा आईस्क्रीम चालेल? शर्वने विचारलं. नाही, अमू म्हणाली. मग फ्लावर्स? शर्व म्हणाला. नाही, अमू. मग गाणं म्हणू का? शर्व चिडून म्हणाला. नाही, अमूने नकार दिला. एव्हाना तो हळूहळू अमूजवळ पोहोचला होता. मग तर लास्ट ऑप्शन, तिला उचलून घेत. असं उचलून जबरदस्ती घेऊन जाणं, शर्व म्हणाला. सोडा मला, उतरवा खाली. चांगलं नाही केलं तुम्ही हे असं वागून. I hate you, Amu चिडून म्हणाली. शर्वने अमूला हळूच खाली उतरवले आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसून तिचा हात हातात घेत म्हणाला, मी उद्या जाणार आहे इथून, माझी वाट पाहशील ना? शर्व, म्हणजे? अमूला काही कळलं नाही. म्हणजे मी इथे नसताना तू दुसऱ्या कोणात गुंतणार तर नाही ना? या 2-3 वर्षात तुला दुसरं कोणी आवडलं तर? शर्व म्हणाला. आधी तुम्ही उठा बरं, चांगलं नाही वाटत ते. आणि तुम्हाला वाटतं का की मला दुसरं कोणी आवडू शकतो म्हणून? अमू रागावून म्हणाली. हे बघ, मला चुकीचं नको समजू प्लीज.
मी असे खूप किस्से बघितले आहेत. नवरा बायको दूर असले की काहीतरी प्रॉब्लेम होतोच. आणि त्यात तर तू किती लहान आहेस अजून, आणि त्यात आपलं नातं तरी अजून किती दिवसांचं आहे. खूप गुंतलोय ग मी तुझ्यात. कोणाविषयी कधीच वाटलं नाही मला, पण तू माझ्या लाईफमध्ये आली आणि मी पार वेडा झालो आहे तू ग तुझ्यासाठी. माझ्या फिलिंग्स समजून घेणं प्लीज शर्व. झालं की अजून काही बाकी आहे? अमू, I know तुला माझ्याबद्दल कसलीच फिलिंग्स नाही आहे, पण. शर्व बोलता बोलता थांबला. काय लावलाय तुम्ही फिलिंग्स फिलिंग्स? हो, हे खरं आहे की मला तुमच्याबद्दल काहीच वाटत नाही आणि पुढचे 5 इयर तरी मी तुमच्या लाईफमध्ये नाही आहे हे लक्षात ठेवा. माझ्या लाईफमध्ये दुसरं कोणी येणार नाही, पण वाट मला नाही तुम्हाला बघावी लागणार आहे माझी, अमू म्हणाली. पण असं का? शर्वने विचारलं. हे बघा, मी लग्न ठरवतानाच सांगितलं होतं पुढचे 5 इयर्स मी माझ्याच घरी राहणार आणि लग्नाबद्दल पण कोणाला कळू द्यायचं नाही म्हणून. सो आपलं लग्न फक्त पूजाविधी वगैरे इथपर्यंतच आहे सध्या तरी. आणि मला वाटतं हे तुम्हाला माहिती आहे आधीच, अमू म्हणाली. हो, माहिती होतं, पण हे चुकीचं आहे यार. मी परत आल्यावर कसा राहू शकेल तुझ्यापासून दूर? शर्व म्हणाला. तो तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही, अमू तोंड वाकडं करत म्हणाली. तू खूपच रूढ होते आहे असं नाही वाटत का आहे तुला? शर्व म्हणाला. असेलही, पण मला विनाकारण या नात्यात गुंतून नाही पडायचं. माझी काही स्वप्न आहेत, पुढचे काही इयर्स मला फक्त त्याकडे लक्ष द्यायचं आहे, अमूने म्हटलं. ओके, पण मी काही तुला तुझ्या स्वप्नांपासून लांब नाही करणार आहे. मी तुला प्रत्येक गोष्टीत तुझ्यासोबत असणार आहे, शर्व म्हणाला. हो, करू शकतात ना तुम्ही पण 5 इयर्स नंतर. अमू, जमणार नाही. 2 किंवा जास्तीत जास्त 3 इयर्स तू माझ्यापासून लांब आहेस. नंतर मात्र तुला मी माझ्या डोळ्यासमोरच ठेवणार, शर्व म्हणाला. ओ, असं तुम्हाला वाटतंय, पण हे गरजेचं नाही आहे की तुम्हाला जे वाटतंय तेच होईल. मी माझी स्वतंत्र आहे, माझे प्रत्येक डिसिजन घ्यायला. कोणीच माझ्यावर जबरदस्ती नाही करू शकत. मला हवं तेच होणार, अमू म्हणाली.
शर्वला कळलं की आता बोलून काही फायदा नाही आहे, ती काही समजून घेण्याच्या मूडमध्ये नाही आहे आणि असंही नातं पुढे न्यायला तो कुठे असणार होता तिथे. म्हणून मग त्याने थोडी कळ काढायची ठरवली तिची. ओके, बाकी सर्व तर ठीक आहे ग, पण माझ्या मुलांचं काय? ते रागवतील ना तुझ्यावर, तू लेट आणणार तर त्यांना. शर्व म्हणाला. कसले मुलं? अमू न कडून म्हणाली. कसले नाही ग, कोणते मुलं असं म्हणतात. आणि माझे म्हणजे आपले न, तुझं आणि माझं, जे तुला मम्मा आणि मला पप्पा म्हणणार ते. शर्व, हे बघा, विनाकारण पानसटपणा करू नका. अमू चिडून म्हणाली. अरे यात काय पानसटपणा आहे? बायको आहेस तू माझी, कोणती पण गोष्ट शेअर करू शकतो मी तुझ्यासोबत. बोलू का काही? शर्वने विचारलं. स्वतःच्या कानांवर हात ठेवत, प्लीज स्टॉप. सांगितलं ना मी तुम्हाला, आपलं लग्न फक्त पूजाविधीपुरतं झालं आहे, बाकी काही नाही. त्यामुळे सध्या तरी मी नाही आहे तुमची बायको. अमू म्हणाली. अरे असं थोडी ना असतं, सर्वांसमोर देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न केलं आहे आपण, आणि असं कसं तू माझी बायको नाही आहे? शर्व म्हणाला. हो, नाहीच आहे. अमू, हो का? मग कोण आहे मी तुझा? शर्वने म्हटलं. कोणीच नाही. अमू लगेच म्हणाली. मग असं एवढ्या रात्री कोणीच नसणाऱ्या मुलासोबत तू बाहेर कशी आलीस? शर्व विचार करायची ॲक्टिंग करत म्हणाला. ते तर मॉम आणि जिजूमुळे यावं लागलं मला. अमू म्हणाली. ओके, मग मी तुझ्यासाठी अनोळखी आहे तर? हं? शर्व, तसंच काही नाही. माझ्या जिजूंचे भाऊ आहेत ना तुम्ही, ते नातं तर आहेच ना. अमू म्हणाली. हो का, छान. मग मला हाक काय मारणार तू? नावाने तर नाही हाक मारू शकणार, आधीहून मोठा आहे मी, आणि वैभवसारखं जिजू पण नाही बोलू शकणार. मग? शर्व, मग काय, काही नाही. मी कशाला हाक मारू तुम्हाला? अमू खांदे उचकावत म्हणाली. अरे काम पडलं कधी तर मग? शर्व, माझ्याहून मोठ्यांना तर मी दादाच बोलते, मग काय तुम्हाला पण दादाच बोलू? अमू हसत म्हणाली. काय, नवऱ्याला दादा म्हणणार तू? शर्व दात होठ खात म्हणाला. हो, असंच बोलणार मी. असं बोलून अमू तिथून पडायला लागली. अमेया थांब. शर्व पण तिच्या मागे पळतो. थांब, पळून पळून कुठे जाणार? थांब ह, मी जर पकडलं ना तर बघ मग मी काय करतो ते. शर्व चिडून म्हणाला. आधी पकडून तर दाखवा. अमू हसत होती. त्यांच्या या धावपकडमध्ये ते कारपासून थोडे लांब आलेत. शर्वने पटकन मागून पकडलं तिला आणि गुदगुल्या करत तिला म्हणाला, आता बोल, काय हाक मारणार मला? हं, बोल लवकर. दादा म्हणणार मला? शर्व म्हणाला. प्लीज नका न करू गुदगुल्या, पोट दुखायला लागलं माझं हसून हसून, प्लीज. अमू हसता हसता बोलत होती. आधी सांग मग काय हाक मारणार मला ते. शर्व, तुम्ही थांबा ना. ओके, अहो अहो म्हणून हाक मारणार. प्लीज बस ना आता अमू. ठीक आहे, आता सोडतोय तुला. परत अशी मस्ती नाही करायची. नवरा आहे मी तुझा आणि तू फक्त माझी आहेस, लक्षात ठेवायचं कायम. शर्व. शर्व बोलतो तसं अमू त्याला जोरात ढकलते, पण शर्व पटकन तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. तशी ती शर्वच्या छातीवर आपटते. शर्व तिला घट्ट मिठी मारतो. अमू पण 2 मिनिट त्याच्या मिठीत हरवते. काय चाललंय या दोघांचं काही कळेना मला तर. तुम्हाला काही समजत असेल तर मलाही सांगा प्लीज. बाकी कशी वाटते स्टोरी ते नक्की कळवा. स्टोरी आवडत असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.